नमस्कार, मी किमंतू, किमंतू लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. महाराष्ट्र म्हणजे दगड धोंड्यांचा, नद्या नाल्यांचा, दऱ्याखोऱ्यांचा, वाहणाऱ्या वाऱ्यांचा आणि दिलदार माणसांचा देश. तुकोबा आणि ज्ञानोबांसारख्या अध्यात्माची शिकवण देणाऱ्या संतांचा देश आणि शहाजी, शिवाजी आणि संभाजीसारख्या पराक्रमाची गाथा लिहिणाऱ्या राजांचा देश. महाराष्ट्र म्हणजे वाद विवादांचा देश आणि वाद संवादाचा देखील देश. पण आजकाल महाराष्ट्रामध्ये वाद संवादांपेक्षा वादविवाद जास्त चाललेत. सध्याचा एक गाजणारा वादविवाद म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा खरा गुरु कोण? प्रश्न अवघड आहे, कारण इथे आपल्या प्रत्येकाचा स्वतःचा एक शिवाजी आहे. प्रत्येकाच्या जातीचा, धर्माचा, पक्षाचा, सामाजिक संस्थेचा, राजकारणाचा एक वेगळा शिवाजी आहे. प्रत्येकाचा वेगळा शिवाजी आहे, त्यामुळे प्रत्येकाच्या शिवाजीचा एक वेगळा गुरु आहे. प्रत्येकाच्या स्वार्थाचा एक शिवाजी आहे आणि प्रत्येकाच्या स्वार्थाचा एक गुरु आहे. शिवाजी हे महाराष्ट्रामध्ये एक हुकमी चलनी नाणं आहे, ज्याचा भाव सोन्यापेक्षा सुद्धा जास्त आहे. कारण या महाराष्ट्रामध्ये शिवाजीच्या नावावर खुर्च्या मिळवता येतात आणि शिवाजीच्या नावावर काही जणांच्या खुर्च्या काढून देखील घेता येतात. शिवाजीच्या नावावर सत्ता मिळवता येते आणि शिवाजीच्या नावावर एखाद्याची सत्ता घालवता देखील येते. म्हणून आपल्या महाराष्ट्रामध्ये शिवाजीच्या नाण्याला सोन्यापेक्षा देखील जास्त भाव आहे. परवा माझ्या एका मित्राने मला प्रश्न विचारला की छत्रपती शिवाजी महाराजांचा खरा गुरु शोधण्यासाठी मी कोणतं पुस्तक वाचू, मी कोणत्या लेखकाचं पुस्तक वाचू, मी कोणाला फॉलो करू? मला 2 मिनिट काय उत्तर द्यावं कळेल. इतिहास वाचणं आणि इतिहास समजून घेणं या दोन सर्वस्वी वेगळ्या गोष्टी आहेत. एखादी कादंबरी लिहिली जाते, एखादं पुस्तक लिहिलं जातं, त्या पुस्तकामध्ये, त्या कादंबरीमध्ये त्या लेखकाचे विचार, त्याची विचारसरणी डोकावत असते. कित्येकदा एखाद्या लेखकाचा विचार एका बाजूला कललेला असू शकतो. तो ज्या राजकीय विचारधारेला मानतो, तो ज्या धर्माला मानतो, तो ज्या उद्दिष्टांना किंवा आदर्शांना मानतो, त्या आदर्शाकडे किंवा उद्दिष्टाकडे त्या लेखकाची विचारसरणी झुकलेली असू शकते. त्यामुळं एखादं पुस्तक जे लिहिलं जातं ते कधी कधी एखाद्या संघटनेच्या बाजूने, एखाद्या राजकीय पक्षाच्या बाजूने शिवाजी रंगवण्यासाठी आणि त्याचा गुरु रंगवण्यासाठी लिहिलं जाऊ शकतं. त्यामुळे एखाद्या लेखकाचं पुस्तक वाचून किंवा एखादा विषयावरचं किंवा एखाद्या माणसावरचं पुस्तक वाचून आपल्याला त्याच्या मागचं सत्य उलगडेलच असं नाही. इतिहास जर समजून घ्यायचा असेल तर इतिहास आपण मुळामध्ये जी इतिहासाची संसाधनं उपलब्ध आहेत त्याच्यामधून समजून घेतला पाहिजे. शिवाजी महाराजांवर लिहिल्या गेलेल्या बखरी, इंग्रजांनी किंवा पोर्तुगीजांनी लिहिलेली पत्र, शिवाजी महाराजांच्या शत्रूंनी केलेला पत्रव्यवहार किंवा शिवाजी महाराजांबद्दल नोंदवलेलं मत, ईस्ट इंडिया कंपनीच्या रजिस्टरमध्ये असलेली शिवाजी महाराजांची मतं, तात्कालिक संघटनांचा वेगवेगळ्या ठिकाणी मूर्तींमध्ये किंवा दगडांमध्ये कोरून ठेवलेला संदर्भ, या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून आपण आपलं मत आपल्या विचाराने ठरवलं पाहिजे. या सगळ्या गोष्टींवर अनेक लेखकांनी जी पुस्तकं लिहिली ती पुस्तकं आपण अभ्यासली पाहिजेत, वाचली पाहिजेत आणि मग त्याच्यामधून आपलं मत आपल्या विवेकाने बनवलं पाहिजे. कोणत्याही राजकारणाला किंवा कोणाच्याही मताला किंवा कोणाच्याही दबावाला किंवा कोणत्याही विचारसरणी जी आपल्यावर प्रचारतंत्राचा अवलंब करून लादली जाते ती विचारसरणी स्वीकारून आपण स्वतःला फसवलं नाही पाहिजे. मगाशीच मी जसं म्हणलं तसं शिवाजी महाराज हा प्रत्येक जातीमध्ये विभागलेला एक घटक झालेला आहे, प्रत्येक धर्मामध्ये विभागलेला घटक झालेला आहे, प्रत्येक राजकीय पक्षामध्ये विभागलेला घटक झालेला आहे. त्या त्या विचारसरणीचा माणूस तुम्हाला वेगळा वेगळा शिवाजी सांगेल, त्याच्या विचारसरणीचा माणूस त्याच्या विचारसरणीला अनुकूल माणूस शिवाजी महाराजांचा गुरु म्हणून सांगेल. कारण जो माणूस शिवाजी महाराजांवर गुरु म्हणून थोपता येतो त्याची विचारसरणी समाजावर थोपता येते. आपला समाज दगडाचा देव बनवून माणसाला दगड बनवणार. एखादं व्यक्तिमत्व असेल, एखादे साधू संत असतील, त्यांना चमत्काराचा मुलामा द्यायचा, आपली मतं त्यांच्या माध्यमातून समाजावर लादायची आणि समाजाला दगड बनवायचं, जेणेकरून आपल्या विचाराने समाज चालेल. ही धारणा आपल्या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये आणि जगामध्ये सगळीकडे पसरलेली आहे आणि ती वापरात आणली जाते. शिवाजी महाराजांच्या गुरुच्या बद्दल जर बोलायचं म्हणलं तर शिवाजी महाराजांसारखी व्यक्ती ही स्वयंभू असते. मला विचाराल तर माझ्या मते स्वराज्य उभं करणं किंवा शून्यातून एखादी गोष्ट उभी करणं ही काही सोपी गोष्ट नाही. त्याच्यासाठी हजार प्रकारच्या कला, विद्या आणि समाजाचं व्यापक ज्ञान, आजूबाजूच्या परिस्थितीचं भान या सगळ्या गोष्टी असणं गरजेचं असतं. त्या नसतील तर माणूस एवढं मोठं उदात्त कार्य करू शकत नाही आणि या सगळ्या गोष्टी तो कोणा एकाकडून शिकू शकत नाही. शिवाजी महाराजांचा एखाद्या व्यक्तीला आपण गुरु म्हणून ठरवतो त्यावेळेला आपण कोणत्या निकषावर त्या व्यक्तीला गुरु म्हणतो? कोणता निकष लावला तर एखादी व्यक्ती एखाद्या व्यक्तीची गुरु होऊ शकते? कोणी शस्त्रविद्या शिकवली म्हणून गुरु होतो, कोणी मुत्सद्देगिरी शिकवली म्हणून गुरु होतो, कोणी कूटनीती शिकवली म्हणून गुरु होतो, कोणी राजकारण कसं करायचं शिकवलं म्हणून गुरु होतो, कोणी किल्ले कसे बांधायचे म्हणून गुरु होतो. कोणी शिवाजी महाराजांना काय शिकवलं म्हणून आपण त्या माणसाला शिवाजी महाराजांचा गुरु म्हणणार.
वस्तुस्थिती ही आहे की शिवाजी महाराजांसारखी व्यक्ती ही कोणत्याही पूजनीय व्यक्तीच्या किंवा ज्या व्यक्तीला ज्ञान आहे त्या व्यक्तीचा आदर करणारी व्यक्ती असते. ज्या व्यक्तीकडून जे शिकता येईल ते सर्व शिकण्याकडे त्या व्यक्तीचा कल असतो. ज्या व्यक्तीला मोठं उदात्त कार्य करायचं असतं, शून्यामधून एक विश्व निर्माण करायचं असतं, तेव्हा नवीन विश्वाच्या निर्मितीसाठी लागणारी प्रत्येक गोष्ट त्या व्यक्तीला शिकावी लागते. स्वतः केली नाही तरी ती दुसऱ्या व्यक्ती ज्या करत असतील त्यांच्याकडून करून घेण्यासाठी त्या विषयाचं ज्ञान आत्मसात करावं लागतं. उदाहरणच द्यायचं झालं तर शिवाजी महाराजांनी नौदल उभारलं. महाराष्ट्रामध्ये नौदल उभारण्याची कला कोणालाही त्या काळामध्ये अवगत नव्हती, भारतामध्ये देखील कोणालाही अवगत नव्हती, फक्त पाश्चात्यांना अवगत होती. जेव्हा शिवाजी महाराजांनी नौदल उभारलं आणि जहाजं बांधायची वेळ आली त्यावेळेला शिवाजी महाराजांनी त्यांची जहाजं पोर्तुगीज कारागिरांकडून बनवून घेतली, कारण महाराष्ट्रामध्ये कोणालाही त्या गोष्टीचं तेवढं प्रगत ज्ञान नव्हतं. आपण महाराष्ट्रामध्ये जहाजं बनवत होतो पण त्या छोट्या मासेमारी बोटी होत्या, लढाऊ गलबतं नव्हती. आणि जरी लढाऊ गलबतं बनवली तरी पाश्चात्यांच्या सर्व जगाला प्रदक्षिणा घालून वर्चस्व गाजवणाऱ्या लढाऊ गलबतां इतकी प्रगत गलबतं बनवण्याची विद्या आपल्याकडे त्या काळामध्ये नव्हती. मग शिवाजी महाराजांनी आरमार कोणाकडून बनवलं? महाराष्ट्रातल्या कुंभारांकडून का सुतारांकडून? नाही, महाराजांनी आरमार बनवलं ते पोर्तुगीजांकडून. ती आरमार बनवण्याची कला महाराष्ट्रातल्या लोकांना शिकून. मग आरमार बनवण्याच्या कलेमध्ये पोर्तुगीज हे शिवाजी महाराजांचे गुरु आहेत. ही गोष्ट आपण विसरून जातो. ही उदाहरणासाठी सांगितलं की राज्य चालवायचं म्हणलं किंवा बनवायचं म्हणलं तर हजार प्रकारच्या हजार गोष्टी शिकाव्या लागतात आणि त्याच्यासाठी दत्तात्रयांनी जसे 32 गुरु केले तसे हजार गुरु आपल्याला करावे लागतात. शिवाजी महाराजांनी त्यांच्या संपूर्ण आयुष्यामध्ये जी जी व्यक्ती अध्यात्मामध्ये किंवा ज्ञानामध्ये प्रगल्भ असेल त्या प्रत्येक व्यक्तीचा मान ठेवला, त्या व्यक्तीचा आदर सत्कार केला, त्या व्यक्तीला सन्मान देण्यासाठी आपला माथा नेहमी त्या व्यक्तीच्या चरणावर ठेवला. पण एक गोष्ट विसरू नका मित्रांनो, शिवाजी महाराजांनी कधीही आपला मेंदू काढून त्या व्यक्तीच्या पायावर ठेवला नाही. महाराजांनी फक्त डोकं ठेवलं त्या व्यक्तीचा सन्मान ठेवण्यासाठी त्या व्यक्तीच्या पायावर, पण डोकं नेहमी स्वतःचं वापरलं, मेंदू नेहमी स्वतःचा वापरला, माथा ठेवला पण मेंदू नाही ठेवला. आज आपल्याला सरसकट असं चित्र दाखवलं जातं की शिवाजी महाराज फक्त आणि फक्त एका आणि एका व्यक्तीच्या कलाने चालत होते, ती आणि ती व्यक्तीच शिवाजी महाराजांची गुरु होती, दुसरी कुणीही व्यक्ती गुरु असू शकत नाही. जे माणसं एक ठराविक व्यक्ती गुरु होती असं म्हणतात ती माणसं फक्त त्याच व्यक्तीला गुरु म्हणून ठसवायचा प्रयत्न करतात, आणि जी माणसं ती व्यक्ती गुरु नाहीये असं म्हणतात किंवा त्या व्यक्तीला गुरु म्हणून नाकारतात ती माणसं त्या गुरुचं अस्तित्वच पुसून टाकायच्या मागे लागतात.
वास्तवामध्ये असं होऊ नाही शकत. शिवाजी महाराजांच्या आयुष्यात आलेल्या प्रत्येक व्यक्तीने शिवाजी महाराजांना स्वराज्य निर्माण करण्याच्या कार्यामध्ये काही ना काहीतरी योगदान दिलं आहे. त्याच्या बदल्यामध्ये महाराजांनी पण त्या व्यक्तीला काही ना काही मान सन्मान आणि सुरक्षितता दिलेली आहे. ही एक गोष्ट जी आहे, ही गोष्ट देण्याघेण्याची गोष्ट आहे, ही एक विचाराची गोष्ट आहे, ही एक कार्याची गोष्ट आहे. एक उदात्त कार्य पुढे नेण्यासाठी प्रत्येकाने आपापल्या परीने आपापले योगदान देऊन आपापला रोल निभावण्याची गोष्ट आहे. शिवाजी महाराजांचा गुरु म्हणून दादोजी कोंडदेवांचं नाव घेतलं जातं, समर्थ Ramdas स्वामींचं नाव घेतलं जातं, तुकाराम महाराजांचं नाव घेतलं जातं. ही नावं फार वादाची नावं आहेत की याच्याबद्दल नेहमी वाद घडतात. कोणी म्हणतात हाच गुरु, कोणी म्हणतात हा गुरु नाही. पुतळे पळवले जातात, दंगली घडवल्या जातात, आक्रमणं केली जातात आणि याचा सर्वसामान्य माणसाच्या जीवनाशी किंवा घडलेल्या इतिहासाशी काही एक संबंध नसतो. या गोष्टी करणारे लोक इतिहासाशी किंवा सर्वसामान्य माणसांच्या जीवनाशी किंवा समस्यांशी जोडलेले नसतात, ते फक्त आणि फक्त स्वतःच्या स्वार्थाशी जोडलेले असतात. गुरु आहे म्हणणारे लोक देखील आणि गुरु नाही म्हणणारे लोक देखील फक्त आणि फक्त स्वतःच्या वैयक्तिक स्वार्थासाठी या गोष्टी करत असतात. इतिहास स्वतःच्या मनाने नवीन लिहू पाहत असतात. इतिहास कधी स्वतःच्या मनाने लिहिला जात नाही, कारण इतिहासाचे दाखले सगळीकडे वेगवेगळ्या ठिकाणी संसाधनांमध्ये, पत्रांमध्ये, बखरींमध्ये, मूर्तींमध्ये, चालत आलेल्या लोककथांमध्ये विखुरलेले असतात. ते सगळे दाखले आपल्याला खरा इतिहास सांगत असतात. आज आपण काय करणार आहोत? आज मला समजावून सांगायचं आहे की शिवाजी महाराजांचा खरा गुरु कोण आहे किंवा शिवाजी महाराजांच्या आयुष्यामध्ये जे गुरु आले त्या गुरूंचं योगदान काय आहे. एका एपिसोडमध्ये या सगळ्या गोष्टी सांगता येणं शक्य नाही, कारण दादोजी कोंडदेवांचा शिवाजी महाराजांच्या आयुष्यातला प्रवास हा त्यांच्या पूर्वार्धातला प्रवास आहे. समर्थ रामदासांचा प्रवास हा शिवाजी महाराजांच्या आयुष्यातल्या उत्तरार्धाचा प्रवास आहे. तुकोबा राया कुठेतरी महाराजांच्या आयुष्यामध्ये मध्ये एक दोन क्षण येऊन गेलेले आहेत. या सगळ्या लोकांना वगळल्यानंतरही इतर पुष्कळ माणसं शिल्लक राहतात की ज्यांनी शिवाजी महाराजांना खूप काही गोष्टी शिकवल्या, ज्यांची नावं या वादामध्ये कुठंच येत नाहीत, कारण त्यांच्या नावावर वाद केल्याने राजकारणामध्ये स्वतःची पोळी वाचता येत नाही. उदाहरणार्थ गोदाजी जगताप नावाच्या एका माणसाने शिवाजी महाराजांना तलवार चालवायला शिकवलं, पण गोदाजी जगतापच्या नावाने वाद करून या जगामध्ये कोणाला खुर्ची मिळत नाही किंवा कोणाची खुर्ची जात पण नाही, त्यामुळे गोदाजी जगतापच्या नावाने वाद केला जात नाही, त्याचा पुतळाही कुठे उभारलेला दिसत नाही. अजून एक व्यक्ती अशी आहे शिवाजी महाराजांच्या आयुष्यामध्ये आणि महाराष्ट्राच्या समाजकारणात, राजकारणात आणि इतिहासात देखील की त्या व्यक्तीने खूप मोठं योगदान दिलेलं आहे. राजकारणामध्ये दिलेलं आहे, समाजकारणामध्ये दिलेलं आहे, इतिहासामध्ये दिलेलं आहे, शौर्यामध्ये दिलेलं आहे, कूटनीतीमध्ये दिलेलं आहे, मुत्सद्देगिरीमध्ये दिलेलं आहे. आणि त्या व्यक्तीचा शिवाजी महाराजांच्या आयुष्यावर प्रचंड प्रभाव आहे आणि त्या व्यक्तीची शिवाजी महाराजांची भेट त्यांच्या आयुष्यामध्ये दोनदा किंवा तीनदा झालेली आहे. त्यांनी स्वराज्याच्या कार्याला सुरुवात केल्यानंतर दोनदा किंवा तीनदा, त्याच्यापेक्षा जास्त नाही. पण जर ती व्यक्ती नसतीच तर महाराष्ट्राचं राजकारण काहीतरी वेगळं असतं. कदाचित शिवाजी महाराजांना स्वराज्य प्राप्तीची संधी देखील निर्माण झाली नसती. पण त्या व्यक्तीचं नाव आणि त्या व्यक्तीचं शिवाजी महाराजांच्या स्वराज्याच्या कार्यातले योगदान हे कुठंच ग्राह्य धरलं जात नाही. या आत्ताच्या शिवाजी महाराजांचे गुरु कोण या सिरीजमध्ये प्रत्येक एपिसोडमध्ये मी आपल्या सगळ्यांसोबत शिवाजी महाराजांचा गुरु म्हणून नाव घेतल्या जाणाऱ्या प्रत्येक व्यक्तीची थोडक्यामध्ये माहिती देणार आहे. त्या प्रत्येक व्यक्तीचं शिवाजी महाराजांच्या आयुष्यामधलं योगदान सांगणार आहे. त्या प्रत्येक व्यक्तीबरोबर शिवाजी महाराजांनी घालवलेला काळ आणि त्या व्यक्तीच्या सहवासामध्ये असताना घडलेल्या घडामोडी सांगणार आहे. शिवाजी महाराजांच्या आयुष्यावर त्या व्यक्तीचा पडलेला प्रभाव सांगणार आहे. त्या सगळ्या गोष्टी आपण सर्वांनी ऐकाव्यात आणि त्याच्यामधून आपणच ठरवायचं आहे की ही व्यक्ती शिवाजी महाराजांची गुरु होऊ शकते का नाही होऊ शकत, किंवा ही एक अमुक एक व्यक्ती कोणत्या गोष्टीमध्ये शिवाजी महाराजांची गुरु आहे. म्हणजे कोणी शस्त्रविद्येमध्ये गुरु असेल, कोणी महसूलमध्ये गुरु असेल, कोणी राजकारणामध्ये गुरु असेल, कोणी किल्ले बांधण्यामध्ये गुरु असेल, कोणी व्यापक प्रमाणावर ध्येय आदी उद्दिष्ट आणि प्रेरणा दिली जाते म्हणून गुरु असेल. हजारो व्यक्ती आहेत ज्यांनी शिवाजी महाराजांना कळत नकळत घडवलं. या सगळ्या व्यक्ती नसतील तर शिवाजी महाराज शिवाजी महाराज होऊ शकले नसते. या सगळ्या व्यक्तींच्या कर्तृत्वाचा आलेख आणि त्यांचा शिवाजी महाराजांच्या स्वराज्याच्या कार्यातले योगदान हे आपण प्रत्येक एपिसोडमध्ये पाहणार आहोत. पुढच्या एपिसोडमध्ये आपण पाहूयात Dadoji Konddeo. Dadoji Konddeo नेमके कोण होते, त्यांचा शिवाजी महाराजांच्या आयुष्यामध्ये प्रवेश कसा झाला आणि शिवाजी महाराजांच्या सुरुवातीच्या काळामध्ये त्यांनी जे योगदान दिलं स्वराज्याच्या कार्यामध्ये किंवा शिवाजी महाराजांना घडवण्यासाठी ते कितपत महत्त्वाचं होतं आणि ते कोणत्या क्षेत्रामध्ये होतं आणि दादोजी कोंडदेवांच्या या योगदानामुळे जे योगदान त्यांनी दिलं शिवाजी महाराजांसाठी त्याच्यामुळे त्यांना शिवाजी महाराजांचा गुरु मानता येऊ शकेल का? या प्रश्नाचं उत्तर तुम्ही स्वतःला द्यायचं आहे माझा पुढचा एपिसोड बघून. त्यामुळे आता आज मी इथेच थांबतो. पुढच्या एपिसोडची वाट पाहत राहा. कदाचित उद्या परवा पुढचा एपिसोड येईल. ही सर्व माहिती शिवाजी महाराजांच्या गुरुबद्दल जाणून घ्यायची असेल तर यूट्यूबवर आत्ता तुम्ही जो व्हिडिओ पाहता तिथे खाली तुम्हाला सबस्क्राईबचं बटन दिसेल, त्या सबस्क्राईबच्या बटनवर क्लिक करा. प्रत्येक एपिसोडची माहिती तुमच्या ईमेलवर येत जाईल ज्या वेळेला तो एपिसोड पब्लिश होईल त्यावेळेला. आणि आपली मतं या विषयावर मला सांगण्यासाठी बिलकुल घाबरू नका. मी कुठलाही राजकारणी माणूस नाही आहे, मी कोणताही समाजकारणी माणूस नाही आहे, मी कोणताही इतिहासकार नाही आहे, मी कोणताही कथाकार नाही आहे. मी तुमच्यासारखाच एक शिवाजी महाराजांबद्दल जाणून घेण्याचा प्रयत्न करणारा माणूस आहे. आणि हा शिवाजी महाराजांबद्दल जाणून घेण्याचा प्रवास खूप मोठा आहे, तो कधीच संपणार नाही, या जन्मामध्ये तर बिलकुलच नाही. कारण शिवाजी महाराजांसारखी व्यक्ती संपूर्ण जगामध्ये कधीतरी युगानुयुगातून एकदाच निर्माण होते, ती सातत्याने निर्माण होत नाही. त्यामुळे जसा तुमचा शिवाजी महाराजांना जाणून घेण्याचा प्रवास चालू आहे तसाच माझाही प्रवास चालू आहे. सांगण्यासारख्या बोलण्यासारख्या पुष्कळ गोष्टी आहेत, पण यूट्यूबच्या व्हिडिओला एक मर्यादा आहे. 5 मिनिटापेक्षा जास्त वेळ व्हिडिओ झाला तर त्याची साईज मोठी होते. त्यामुळे 5 मिनिटाच्या मर्यादेमध्येच वेळेच्या मी बोलणार आहे. आज आपण इथेच थांबूयात. पुढचा व्हिडिओ बघण्यासाठी वाट पहा. उद्यापर्यंत किंवा परवापर्यंत. विषय आहे Dadoji Konddeo शिवाजी महाराजांचे गुरु होते का नव्हते. धन्यवाद. जय महाराष्ट्र.